सत्य हा आमचा धर्म आहे, मात्र धर्माचा बडिवार माजवणारे आम्ही सत्याचं कधीही पालन करत नाही, आमच्या धर्माचं कधीही पालन करत नाही. काही सन्माननीय संत मंडळींचा अपवाद वगळता अखिल विश्वातील समस्त मानवजात खोट्याच्या आहारी गेलेली आहे, स्वतःच्या धर्मापासून च्युत झालेली आहे. प्रत्येक उपासना पद्धतीमध्ये सत्याचं महत्त्व वर्णन केलेलं आहे आणि सत्यानुसारच चाला, वागा, बोला असं सांगितलेलं आहे. तरी आम्ही आमच्या उपासना पद्धतीला मानत नाही, आमच्या सत्य धर्माला मानत नाही. आम्हाला नक्की काय झालंय हे आम्हाला कळतंय का? आम्ही कळून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही आहे. सत्याकडं पाहण्याची आमच्याकडं क्षमता नाही आहे, सत्याला तोंड देण्याची आमच्याकडं क्षमता नाही आहे. इतके आम्ही अधोगतीला गेलो आहे.